श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे शनिवार आणि 24 फेब्रुवारी माघ पौर्णिमा. तर या पौर्णिमेला काही संयोग बनत असतात आणि या दिवशी कोणत्या गोष्टी केल्याने सुख, समृद्धी व धनसंपत्तीचा लाभ होतो हे या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर या माघ महिन्यातील येणाऱ्या पौर्णिमेला माघी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवसाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व हे अधिक असतं. तसेच या माघ महिन्याच्या पौर्णिमेला स्नान आणि दान केल्याने विशेष फलदायी मानले जाते. माघ महिन्यातील स्नान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व मानले जाते. म्हणूनच या माघ पौर्णिमेला आपल्याला काय उपाय करायचे आहेत आणि ज्या काही आपल्या समस्या असतील त्यातून आपल्याला मार्ग काढण्यासाठी कुठले उपाय आपल्याला करायचे आहेत हे आपण आज पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, या माघ महिन्याच्या पौर्णिमे दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे पुण्यकारक मानले जाते. या दिवशी नदीत स्नान करणाऱ्यांना सुख, सौभाग्य, धन, संतान आणि मोक्षाची प्राप्ती होते. यावेळी माघ पौर्णिमा शनिवारी 24 फेब्रुवारी म्हणजेच उद्या असणार आहे. तर या माघ पौर्णिमेला अनेक आश्चर्यकारक योगायोग घडत आहेत. तर या दिवशी काही गोष्टी करून आपल्याला या गोष्टींचा आपण लाभ घेऊ शकतो. या माघ पौर्णिमेच्या दिवशी शोभन योग तयार होत आहे. या दिवशी चंद्र स्वतःच्या कर्क राशीत असेल. या दिवशी चंद्राची पूजा केल्याने सुख समृद्धी लाभेल. माघ पौर्णिमेच्या दिवशी अश्लेषा नक्षत्र असते, ज्यावर बुध नक्षत्राचे राज्य असते. माघ पौर्णिमेला रवी योग सकाळी 6:53 ते 7:25 आहे. तर आयुष्यमान साध्य, रविपुष्य आणि सर्वार्थ सिद्धी योग यांचा संयोगही या दिवशी होत आहे. तर या एका दिवसात अनेक योगायोग जुळून येत आहेत. तर या शुभ काळात माता लक्ष्मीची उपासना केल्याने आपली आर्थिक स्थिती मजबूत होते आणि ज्या काही आपल्या आर्थिक अडचणी असतील त्यातून आपल्याला सुटका मिळते. तर बघा, या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची ही सेवा करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला अभिषेक घालून माता लक्ष्मीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीचा मंत्रसुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. ओम ऐं लक्ष्मी महालक्ष्मी देवे नमो नमः हा मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचे अष्टकसुद्धा आपल्याला म्हणायचे आहे. ही माता लक्ष्मीची अत्यंत आवडती सेवा आहे. या माता लक्ष्मीच्या सेवेमुळे आपल्या सर्व जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. त्याचबरोबर बघा, माघ पौर्णिमेच्या दिवशी व्रत करावे आणि संध्याकाळी चंद्रपूजा करावी. पाण्यात पांढरे फूल आणि पांढरे चंदन टाकून चंद्राला अर्पण करावे. यावेळी आपल्याला चंद्राचा बीजमंत्राचा सुद्धा आपण वापर करायचा आहे. चंद्राच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या जीवनात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर बघा, माघ पौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्तानंतर लक्ष्मीची पूजा करावी. त्यांना बताशे, लोणी, दूध आणि दुधापासून बनवलेले पांढरी मिठाई ही लक्ष्मी मातेला अर्पण करावी. तसेच माता लक्ष्मीचे कनकधारा स्तोत्रसुद्धा आपण वाचू शकतो. तर या कनक स्तोत्र वाचन केल्याने आपल्याला आर्थिक लाभ होण्याची शक्यता होते. आणि जर तुमच्या काही जीवनात अडचणी असतील, पैशाबाबतीतल्या तुमच्या काही समस्या असतील, त्या सर्व दूर होऊन माता लक्ष्मीचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. या दिवशी पांढऱ्या वस्तूंचे दान करणे ही खूप शुभ मानले जाते. तर या दिवशी तुम्ही दूध, तांदूळ, पांढरे कपडे, सुगंधी वस्तू, सौभाग्याच्या वस्तू आपण दान करू शकता. या उपायामुळे अचानक धनलाभ होतो असे सुद्धा सांगितले जाते. तर पौराणिक मान्यतेनुसार माघ महिन्यात देवी देवता मानवी रूप धारण करतात आणि स्नान करतात, दान करतात आणि प्रार्थना करतात. यामुळे आपल्याला या दिवशी प्रयागामध्ये गंगेत स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याद्वारे मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांना मोक्षाची प्राप्ती होते असे म्हटले जाते. तर बघा, आपल्याला सर्वांनाच पवित्र नद्यांमध्ये किंवा गंगा स्नान करणे शक्य होत नाही, तर त्यांनी गंगा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून प्रत्येकाने अवश्य आंघोळ करावी. तर या माघ पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर या माघ पौर्णिमेच्या दिवशी दानालाही तितकेच महत्त्व आहे. म्हणूनच बघा, उद्या माघ पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या आपल्याला ज्या काही सेवा करणे शक्य होतील तितक्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी दान आणि स्नान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. तर तुम्ही स्नान करून दान करायचे आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची विधिवत पूजा करून माता लक्ष्मीला आपल्या घरात येण्याचे आमंत्रण द्यायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही माघ महिन्याच्या पौर्णिमेलाही अत्यंत प्रभावशाली उपाय केले तर नक्कीच माता लक्ष्मीचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहील व आपल्या सर्व समस्या दूर होऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.